मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14.
जे लोक आमच्याकडे प्रथम खुर्चीवर होते ते समोरच्या खुर्च्यांवर बसताय. आज त्या लोकांची परिस्थिती बघता अतिशय दुर्दैव वाटतंय की आम्ही त्यांना आमच्याकडं मानाचं स्थान होतं आणि आज ते कार्यकर्त्याच्या जागी गेलेले आहे. जर भविष्यात त्यांना उमेदवाऱ्या जर मिळाल्या नाही तर ते बंडखोरी करतील किंवा पक्षाच्या विरोधात, त्यांच्याच पक्षाच्या विरोधात काम करतील, असं एकंदरीत चित्र या प्रभागामध्ये दिसून येत आहे.
नमस्कार. आज आपल्या सन्मानच्या कार्यालयामध्ये shivsena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाचे नाशिक महानगर संघटक आणि धडाडीचे युवा नेते श्री devabhau जाधव कार्यालयामध्ये आले. देवाभाऊ नमस्कार.
नमस्कार.
सन्मानच्या कार्यालयामध्ये आपलं मनापासून स्वागत.
धन्यवाद.
नाशिक महानगरपालिकेची निवडणूक रणधुमाळी आता जोरात सुरू होत आहे आणि shivsena Uddhav Balasaheb Thackeray आता काल परवाच्या आक्रोश मोर्चानंतर अत्यंत जोमाने कामाला लागलेला आहे आणि या सगळ्या प्रक्रियेतील आपण प्रमुख घटक आहात आणि आपण सुद्धा नाशिक महानगरपालिकेच्या सावरकरनगर, अशोकनगर, पिंपळगाव बहुला हा परिसर समाविष्ट असलेल्या प्रभाग क्रमांक 10मधून निवडणुकीसाठी इच्छुक आहात. आपलं नेमकी भूमिका काय राहणार आहे?
वंदनीय हिंदुहृदय सम्राट सरसेनापती श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने सन्माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब, आदित्यजी ठाकरे साहेब, तसेच आमचे मार्गदर्शक शिवसेनेचे फायरब्रँड नेते खासदार संजयजी राऊत साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक महानगरपालिकेची जी निवडणूक आहे त्याच्यामध्ये प्रामुख्याने ज्यांच्यावर जबाबदारी आमच्या शिवसेनेचे उपनेते आदरणीय दत्ताजी नाना गायकवाड असतील, माजी आमदार माननीय वसंतभाऊ गीते असतील, शिवसेनेचे धडाडीचे जिल्हा प्रमुख आदरणीय डीजी भाऊ सूर्यवंशी असतील, महानगर प्रमुख प्रथमेशजी गीते असतील, तसेच इतरही कोर कमिटीतील आमचे उपजिल्हा प्रमुख असतील, महानगर संघटक असतील, विधानसभा प्रमुख असतील, या सर्व कार्यकारिणी टीमच्या सोबत इथून पुढच्या काळात शिवसेनेचा उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा भविष्य हे उज्ज्वल असल्याशिवाय राहणार नाही असं एक खात्री वाटते. आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारावर आम्ही सर्व शिवसैनिक काम करत असतो. गेल्या 20-22 वर्षापासून पक्ष संघटनेत सक्रिय असल्यापासून 80% समाजकारण आणि 20% राजकारण या सूत्रानुसारच आतापर्यंत या भागामध्ये आपल्या अशोकनगर परिसरात काम केलेलं आहे आणि जनतेचे प्रश्न हे प्रथम आपलं कर्तव्य, लोकांनी संधी दिली काम करण्याची तर ते पूर्ण पाडण्यासाठी मला या महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी मी इच्छुक आहे.
सातपूर विभाग असो, सिडको असो, हा कामगार वसतीचा भाग आहे आणि सातपूर तर हा शिवसेनेचा बालेकिल्ला होता.
आता थोडा बदल झालेला आहे, तो हा बालेकिल्ला पुन्हा खेचण्यासाठी आपण काय करणार आहात?
नक्कीच इथून मागच्या काळामध्ये संघटना ही सक्षम करण्यासाठी जे जे प्रयत्न करावे लागणार होते ते आत्तापर्यंत आम्ही केलेले आहे. आत्ताच्या काळामध्ये शिवसेना फुटीनंतर काही नेते या भागातले, काही माजी नगरसेवक यांनी पक्षप्रवेश जरी दुसऱ्या पक्षात केला असला तरी आमचे स्थानिक पातळीवरचे कार्यकर्ते शिवसैनिक कुठेही हललेले नाही. शिवसेनेसोबत जोडले गेलेला एक मतदार वर्ग तो अजूनही शिवसेनेशी एक घट्ट नातं त्याचं या भागामध्ये आहे. त्या जोरावर नक्कीच इथून पुढच्या कार्यकाळात आम्ही संघटन वाढवू.
तुमच्या पक्षाच्या म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या बैठकीत एकच म्हटलं जातं की नेते गेले, कार्यकर्ते किंवा शिवसैनिक जागीच आहेत, आहे तिथेच आहेत आणि ते निष्ठावंत म्हणून काम करतायत. काय?
नक्कीच आपण बघितलं असेल, आता बरेचसे पक्षप्रवेश झाल्यानंतरही शिवसेनेच्या ज्या ज्या मिटिंगा होतात, ज्या बैठका होतात, आत्ताच 4 दिवसापूर्वी जो जन आक्रोश मोर्चा झाला त्या मोर्चामध्ये प्रचंड प्रमाणावर शिवसैनिकांची गर्दी नाशिक शहरामध्ये सर्व नाशिकने बघितली. नाशिक शहरात शिवसेनेचं एक मोहोळ आहे आणि ठाकरेंच्या विचारावर जे लोक शिवसैनिक काम करतात त्यांची एक जाळं या भागामध्ये भरपूर असल्यामुळं शिवसेना ग्राउंड लेवलची जी काम करते ती कुठे हललेली नाही.
शिवसेनेच्या जी काही पहिली फळी आहे त्या पहिल्या फळीतील महत्त्वाचे घटक तुम्ही आहात आणि प्रत्यक्ष अप्रत्यक्ष थेट जबाबदारी सातपूरची आपल्याकडे दिलेली आहे. सातपूर विभाग म्हणून आपण काय करणार आहात?
नक्कीच सातपूर विभागामध्ये 5 प्रभाग आहेत. पाचही प्रभागामध्ये शिवसेना सक्षम करण्यासाठी संघटनात्मक काम जे माझ्याकडं जबाबदारी आहे ती या पुढच्या काळामध्ये नक्कीच पक्ष जो जो आदेश देईल त्या आदेशाप्रमाणे आम्ही काम करणारे शिवसैनिक असल्यामुळं या पाचही प्रभागांमध्ये शिवसेनेचे संघटना वाढवायची आणि आता येणाऱ्या काळामध्ये काही तुम्हाला नवीन चेहरे आमच्याकडं प्रवेश करणार आहेत, तर त्या निमित्ताने त्यांचे पक्षप्रवेशही आपल्या संघटनेत आपल्या सर्व नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली होतील आणि शिवसेना या सर्व प्रभागांमध्ये जोमाने निवडणुकीला सामोरं जाईल.
शिवसेनेतून बाहेर गेले आणि दुसऱ्या पक्षामध्ये गेले, कोणी धनुष्यबाण घेतलं, कोणी कमळ घेतलं, परंतु या सगळ्यांचा भ्रमनिरास होईल उमेदवारी जाहीर झाल्यानंतर, असे तुमचे ज्येष्ठ नेते बोलतायत. नेमकं काय?
आता तुम्ही खरं सांगा, या प्रभाग 10 मध्ये असतील, प्रभाग 9 मध्ये असतील, 11 असतील का प्रभाग 8 मध्ये असतील, इतक्या मोठ्या प्रमाणावर 20-20 पक्ष प्रवेश या भागातून झाले. नक्की जे पक्षांनी प्रवेश घेतले एवढ्या लोकांना उमेदवारी देणं खरंच शक्य आहे का? आपल्या माध्यमातून आपण बी जाणकार आहात, आपण बी या सगळ्या भूमिकेकडे एक तिरकसपणे बघत असतात, तर इतक्या लोकांना उमेदवारी देणं कोणत्याही पक्षाला शक्य नाहीये. आणि मग ह्या लोक जे आज झुंडीने फिरताय, कार्यकर्ते म्हणून काम करताय. जे लोक आमच्याकडे प्रथम खुर्चीवर होते ते समोरच्या खुर्च्यांवर बसताय. आज त्या लोकांची परिस्थिती बघता अतिशय दुर्दैव वाटतंय की आम्ही त्यांना आमच्याकडं मानाचं स्थान होतं आणि आज ते कार्यकर्त्याच्या जागी गेलेले आहे. जर भविष्यात त्यांना उमेदवाऱ्या जर मिळाल्या नाही तर ते बंडखोरी करतील किंवा पक्षाच्या विरोधात, त्यांच्याच पक्षाच्या विरोधात काम करतील, असं एकंदरीत चित्र या प्रभागामध्ये दिसून येत आहे. नक्कीच आमच्या प्रभाग क्रमांक 10 मधला जो विषय आहे तो पक्षश्रेष्ठी आमचे पक्षाचे आदरणीय वरिष्ठ मार्गदर्शक नेते लोक आणि पक्षाचे जे मार्गदर्शक आहे ते ह्या संदर्भात भूमिका घेतील. पण आमच्या प्रभाग क्रमांक 10 मध्ये आज चारही उमेदवार आमचे अगदी सक्षमपणे काम करताय आणि चारही म्हणजे चार उमेदवार भरपूर आहे, पण चार उमेदवार आमच्या पक्षामध्ये आत्ता सध्या आहे की त्यांना निवडणुकीला तयारी त्यांची ही 100% पूर्ण झालेली आहे.
आपण नागरिकांमध्ये मिसळता, जनतेमध्ये मिसळता, जनतेच्या काय भावना ऐकू येतात?
जे लोक काही अपेक्षा ठेवून गेले, कोणी पदासाठी गेलंय, कोणी प्रतिष्ठेसाठी गेलंय, तर लोकांचं असं म्हणणं आहे की जे गेले त्यांना जाऊ द्या आणि तुम्ही सक्षमपणे जी भूमिका तुमची आहे ती इथून पुढच्या काळामध्ये निभावली पाहिजे आणि लोकांचं काम करत राहिलं पाहिजे. प्रामाणिकपणे आणि निस्वार्थपणे जो कार्यकर्ता काम करतो जनता नक्कीच त्याला न्याय देण्याचा प्रयत्न करत असते. इथून मागच्या काळात जनतेने सर्वसामान्य लोकांना न्याय दिला आहे. इथून पुढच्या काळात प्रभाग क्रमांक 10 मध्ये हेच चित्र दिसेल असं मला खात्री आहे. आता खरंच तुम्ही सांगा, या सर्वांनी ज्यांनी प्रवेश केला त्यांना आपण पक्षाने काही कमी केलं होतं, याला तुम्ही पण साक्षीदार आहात. या भागामध्ये जे जे शिवसेनेत काम करत होते त्यांना पदं दिले, मोठे मोठे त्यांना जबाबदाऱ्या दिल्या, त्यांच्याकडं सर्व या भागाचं नेतृत्व दिलं, तरी पण ते लोक आज पक्ष सोडून गेले. तर याला जनता आज कोणीही अज्ञानी राहिले नाही. आपल्या मोबाईलच्या माध्यमातून, आपल्या सन्मानच्या माध्यमातून प्रत्येक गोष्टी लोकांपर्यंत पोहोचत असतात. कोण कोणत्या पक्षातून आलं, कोण कोणत्या पक्षात प्रवेश करतंय, कोण काय करतंय हे लोक आज उघड्या डोळ्यांनी बघताय आणि याचा निकाल जनताच लावल इथून पुढच्या काळामध्ये, अशी मला ठाम खात्री आहे. येणाऱ्या काळामध्ये जे जे प्रवेश झाले, जे लोक स्वार्थासाठी गेले त्यांना जनता प्रभाग क्रमांक 10 मध्ये धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, असा विश्वास मला आपल्या सन्मानच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचवण्याच नाही. चुकलो.
थोडं थोडं छोटे छोटे वाक्य घ्या.
घेऊ का?
मग
येणाऱ्या काळामध्ये ज्या लोकांनी पक्षप्रवेश केले स्वतःच्या स्वार्थासाठी, काही महत्वाकांक्षेसाठी, त्यांना आपल्या प्रभाग क्रमांक 10ची जनता नक्की धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, असा विश्वास मला या ठिकाणी वाटतो. इथून पुढच्या काळात शिवसेनेचा उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा भविष्य हे उज्ज्वल असल्याशिवाय राहणार नाही, असं एक खात्री वाटते.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.